नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडीची मोठी अपडेट आले. सेविका आणि मदतनीससाठी नवीन जी आर काय काय आहेत या नवीन जी आरमध्ये ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करू. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील स्थायी पदांना एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत जी आर आहेत. तर या ठिकाणी काय म्हटलं, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण. या ठिकाणी काय बदल आहे, जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील स्थायी पदांना एक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आले आहेत. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आले. संदर्भ आहेत एकूण बारा संदर्भ आहे. बारा संदर्भानुसार ही अपडेट आहे या जी आरमध्ये. तर बघा, आपल्याला सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघायचे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपण शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले ते समजेल. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. उपरोक्त संदर्भ क्रमांक दहा येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील चारशे एकोणचाळीस ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाचशे पाच हजार चारशे तेवीस स्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा या ठिकाणी बघा, शासन निर्णय कोणता आहे स्थायी पदासाठी, शासन निर्णय पाच नऊ दोन हजार चौ चौदा अन्वये चौतीस जिल्ह्यातील कक्षातील दोनशे अठ्ठावीस स्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेले परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेले एकशे सदुसष्ट स्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे अठरा स्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंगणवाड्यातील नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंग अंगणवाडी सेविका व नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंगणवाडी मदतनीस अशी एकूण अठरा हजार एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा मानधनी पदे असे एकूण पाच हजार आठशे अठरा प्लस अठरा हजार एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा प्लस एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे बत्तीस तीनशे बत्तीस या पदांना दिनांक तीन दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यात एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयावर मुदतवाढ देण्यात येत आहेत. तर कोणत्या मुदतवाढीमध्ये देण्यात आले, कोणत्या जी आरनुसार, तर एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसनुसार जे जी आरमध्ये अपडेट देण्यात आलं होतं त्यानुसार हे शासन निर्णयावर मुदतवाढ देण्यात आले आहे. दुसरा मुद्दा आहे, वित्त विभागाच्या संदर्भदिन क्रमांक बारा येथील शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या स्थायी पदांना तसेच यापूर्वी आडवा आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व स्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा अधिकार देण्यात आला आहे. तिसरा मुद्दा आहे, सदरहून पदे सहा महिन्यापेक्षा जास्त काळ रिक्त नाही असे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी संदर्भदिन क्रमांक अकरा येथील पत्रान्वये प्रमाणित केले आहे. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील स्था स्थायी पदे केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आकृतीबंधांच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत चौतीस जिल्हा कक्षातील नियमित स्थायी पदे पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद करिता महिला व बालविकास विभागाशी संबंधित स्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेले परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेले स्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदांना मुदतवाढ देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते. तर चला तर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचे आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर योजनेतील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाच पाच हजार चारशे तेवीस स्थायी पदे आणि शासन निर्णय पाच नऊ दोन हजार चोवीस नव्हे चौतीस जिल्ह्या जिल्हा कक्षातील दोनशे अठ्ठावीस नियमित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेले परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेले एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे अठरा स्थायी पदे तसे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाड्यातील नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी सेविका व नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी मदतनीस अशी एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट मानधनी पदे असे एकूण पाच हजार आठशे अठरा एक लाख आठ एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट एक लाख सत्याऐंशी हजार चारशे बेचाळीस या पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्याच्या मुदतवाढ देण्यात येत आहेत. सदरचा शासन निर्णय रिक्त वित्त विभागीय शासन निर्णय दोन हजार सोळा तीन तीन दोन हजार पंचवीस नवे प्रशासकीय विभागानं प्रदान केलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र राज्य W W Maharashtra dot government dot A dot in या संकेतस्थळावर तुम्हाला हा जी आर डाउनलोड करता येणार आहे. आता महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा जी आर करण्यात आला आहे. शिवाजी पा कारवार कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं सिग्नेचर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका. वेळोवेळी अपडेट हवे असेल कुठल्याही भरतीचं तर मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, अंगणवाडीचं पोषण ट्रॅकरबद्दल वेळोवेळी मी अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अ- अशीच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. हे जी आर आपण बारा मार्च दोन हजार बारा मार्च दोन हजार पंचवीसचं जी आर आहेत. तेरा मार्चला सुद्धा एक जी आर आला आहे. त्या जी आरमध्ये आणखी काहीतरी नवीन अपडेट देण्यात आले सेविका आणि मदतनीससाठी. ते आपल्याला तेरा जानेवारीचं सॉरी तेरा मार्चचं आपल्याला जी आर बघायचं बघायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.